कोल्हापूरच्या धावपटूंनी दक्षिण आफ्रिकेतील जगप्रसिद्ध आणि सर्वाधिक खडतर समजल्या जाणाऱ्या कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन ही 90 किलोमीटरची शर्यत यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. यंदाची शर्यत पीटर मारिट्सबर्ग ते डर्बन या मार्गावर पार पडली. यशस्वी सर्व धावपटूंचं बुधवारी सकाळी 7 वाजता कोल्हापुरात आगमन झालं. विविध संस्था संघटनांच्या वतीनं त्यांचं छत्रपती ताराराणी चौकात स्वागत करण्यात आलं. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते सर्व धावपटूंचा सत्कार करण्यात आला. कोल्हापूरच्या क्रीडा परंपरेला सार्थ अभिमान वाटावा अशी कामगिरी या धावपटूंनी केली असल्याचं कौतुक उद्गार पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी यावेळी काढले. यानंतर धावपटूंच्या सहभागाने मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यासह पोलीस ग्राउंड येथे धावपटूंच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यानंतर धावपटूंच्या सहभागानं मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यासह पोलीस ग्राउंड येथे धावपटूंच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, कार्यकारी अभियंता BL Hazare, कार्यकारी अभियंता SR Patil, क्रीडाईचे अध्यक्ष KP Khot, association of architect and इंजिनियर्सचे अध्यक्ष अजय कोराणे, ॲडव्होकेट राजेंद्र किंकर यांसह कोल्हापूर स्पोर्ट्स क्लब, तगडा ग्रुप, कोल्हापूर फोरम, मॅक्स सदस्य तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. कोल्हापूरच्या चमूमध्ये 12 धावपटू सहभागी झाले होते. त्यापैकी 2 महिला धावपटूंनी देखील ही अतिशय आव्हानात्मक शर्यत यशस्वीरित्या पूर्ण केली. या सर्वांनी गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने सराव, पोषण, नियोजन आणि मानसिक तयारी यांचा समन्वय साधत ही महान धाव पूर्ण करण्यात यश मिळवलं. कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन केवळ लांब अंतराची शर्यत नसून ती शरीर, मन आणि इच्छाशक्तीची कसोटी असते. यंदाच्या मार्गामध्ये जवळपास 1200 मीटर इलेव्हेशन होते, तर Cowies Hill, Field Hill, Botha's Hill, Inchanga, Little Poly, Poly Shoulders असे 7 मोठे डोंगर व बऱ्याच मोठ्या टेकड्या पार कराव्या लागल्या. या चढावांमुळे शर्यत अधिक आव्हानात्मक ठरली. शर्यतीचा आणखी एक कठीण पैलू म्हणजे हवामानातील तीव्र बदल. पिएटर मारिट्सबर्गमध्ये सकाळच्या थंड हवामानात सुरू होत असली तरी डर्बनच्या दिशेने जाताना तापमान झपाट्यानं वाढून 25 अंश सेल्सिअसच्या वर गेलं. अशावेळी शरीर थकत जातं, पाय जड होतात, पण मनाच्या ताकदीमुळेच प्रत्येकानं अंतिम रेषा गाठली. शर्यत 1921 सालीपासून सुरू झाली असून यंदाचं हे 98वं वर्ष आहे. जगभरातील विविध देशातून 25,000हून अधिक धावपटूंनी यंदा यात सहभाग घेतला. यामध्ये भारतातून 400पेक्षा अधिक धावपटूंनी सहभाग घेतला. यापैकी 50 महिला धावपटू होत्या. ही भारतासाठी विशेष अभिमानाची बाब ठरली. कोल्हापूरच्या चमूनं केवळ वैयक्तिक यश मिळवलं नाही, तर एकमेकांना प्रेरणा देत, उत्साह वाढवत आणि खऱ्या अर्थानं टीमवर्कचं दर्शन घडवत ही शर्यत यशस्वी केली आहे. त्यांची कामगिरी कोल्हापूरमधील नवोदित आणि हौशी धावपटूंना जागतिक स्तरावर धावण्याची प्रेरणा देणारी ठरली आहे. रविवारी झालेल्या स्पर्धेच्या निकालातून प्रेरणा घेऊन 2027मध्ये होणाऱ्या या शर्यतीच्या शतकोत्तर पर्वात कोल्हापूरकडून जास्तीत जास्त स्पर्धक सहभागी व्हावेत अशी अपेक्षा या चमूनं व्यक्त केली. Marathi S न्यूजसाठी कोल्हापूरहून विनोद शिंगे.